आपला आजचा शेवटचा व्लॉग. ह्यानंतर Hey guys, welcome back to my channel Ishika Punekar. खूप दिवसांनी आज व्लॉग स्टार्ट करते परत. तर आजचा आपला 2025मधला शेवटचा व्लॉग.
शेवटचाच नुसतं टाकणार 2000.
शेवटचा व्लॉग या 365वा दिवस 2025मधला 31st. आणि आत्ता वाजता आहेत संध्याकाळचे 6:45. तर आम्ही 31stला काय काय करतो ते नक्की पुढे तुम्ही बघा. आम्ही पण अजून काय असं केलेलं नाही आहे, काय म्हणतात त्याला, जाऊ द्या, डिस्कस अजून एवढं काही केलं नाही आहे. फक्त एवढंच आहे की क्लिन्झिंग करते, स्वतःची स्वच्छता करते. सगळ्यात पहिले मम्मीची करते. तर माझ्याकडे आहे लिलियमचं पपाया क्लिन्झिंग मिल्क. तर सगळ्यात पहिले मम्मीचं करायचं आहे आणि साईडला मी पाणी घेऊन घेतलेलं आहे. आणि आज पुन्हा पुढे काय करणार आहे आणि नवीन वर्षाचं स्वागत कसं करणार आहे ते पण सबस्क्राईब नक्की करा. तो चला मी दाखवते की पहिले मम्मीचं क्लिन्झिंग करते, मग माझं करते, ठीक आहे.
A few moments later.
Guys, माझा चेहरा बघू शकता किती डल झाला आहे. माझं रुटीनच असं झालं आहे की माझा चेहरा एवढा काळा पडला आहे. तर आता ह्याला पण थोडं पॅम्पर करायची गरज आहे. तर मी पण क्लिन्झिंग करते, मम्मीचा माझा फायनल लुक दाखवते, ठीक आहे. तर गाईज बघू शकता आमचा पहिला लुक आणि आताचा लुक. थोडा दिसतोय का फरक मम्मी?
तू आहेस बरे.
ती ना त्या क्लिन्झिंगने पूर्ण चेहऱ्यावरची माती वगैरे चालल्या जाते, ब्लॅकेट्स पण निघून जातात सोबत सोबत. तुला काय फरक वाटतो तुझ्या ह्याच्यात?
माझं तोंड तर लाल लाल दिसतंय.
नाही तर अजून काही नाही.
थंडीने खराब झालंय.
जसं आहे तसंच आहे, एवढं काही नाही. थोडंसं असं क्लीन वाटतंय आणि काय नाही, तुम्हाला पण करायचं तुम्ही पण करू शकता अजून. तर गाईज आज आहे वर्षातला 365वा दिवस आणि ह्या वर्षातला आपला आजचा शेवटचा व्लॉग. त्यानंतर पुढे आपले व्लॉग्स तर कंटिन्यू येतच राहणार आहे. आता बंद नाही करणार मी व्हिडिओ. 2026 माझं आहे, मी पुढे त्याला कंटिन्यू करणार आणि सक्सेस मिळवणार. जर तुमचा मला असा सपोर्ट राहिला तर नक्की डबल. काय येते तुला मजा? उगा ताण देतो नुसता, नुसतं मारत राहतो यार मला. बरं नाही तरी तुझी मस्ती जिरत नाही, माझ्याच येड्यान करतो.
बघू कुठे कुठे न्यू इयर झालेलं आहे. काही नाही होत ग. बघ बरं, बघ बरं कसं करतं. एवढं नसतं ना.
तू आधी मारला.
मी काहीच नाही तुला हात पण नाही लावला.
नको बोलू दे.
मी काहीच नाही केलं तुला. नुसतं ताण देतो मला तू. शाळेत न जात नुसता घरी बसतो.
काय बरं वाटत नाही आलं.
काय नाही तुला बरं, नुसतं नाटक आहे तुझे. दुखण्याच्या नावाखाली बसतो दिवसभर, झोपा काढतो, बास सोडत नाही. बरं हा, आता बोल, आता बोल.
हे बघा गाईज, दीदी आज केक बनवणार आहे बिस्किटापासून.
आज आहे 31st आणि 31st आहे, पण मला 31st असल्यासारखंच वाटत नाही, कारण कोणी इंटरेस्टच घेत नाही. त्यामुळं मी बनवायचं ठरवलं. म्हणजे कालपासून म्हणते की मी केक पण बनवणार आहे. तर लगेच मम्मीला मी सांगितलं तर टुटी फ्रुटी घे, त्याला टुटी फ्रुटी म्हणता, हे घेऊन ठेवा. आणि एक इनोची पुडी आत्ता आणली मी. काजू बदाम बारीक केले आणि 4 बिस्किट पुड्यांपासून. तशी माझी केकची रेसिपी माझ्या फुल व्हिडिओ पण आहे, तुम्ही वाटल्यास बघून घ्या. आणि हे बघा, हे 2 पार्ले, 2 हॅपी हॅपी बिस्किट घेतलेले आहे. मिक्सरचं भांडं, एक कटोरा घेतलं त्याच्यामध्ये, आणि थोडीशी कॉफी घेतली. कॉफीनं टेस्ट येते म्हणून, ऑप्शनल आहे कॉफी आणि साखर. आता तुम्हाला दाखवते मी नेमकं करायचं काय. गाईज हे बघा, हे बिस्किट, हे कोणते?
ओ हॅपी हॅपी.
हॅपी हॅपी आणि हे पार्ले. तर हे जर थोडेसे व्हाईट व्हाईट आणि हे थोडे ब्लॅक आहेत ना, तर मिक्स करणार आहे. 2 बिस्किट एकत्र केले आणि त्याच्यात साखर टाकली होती. जास्त मोठं नाही दाखवणार व्हिडिओ, कारण केकचा ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे.
हो का?
हे बघा, हे व्हाईट आणि थोडं ब्लॅक, आता हे मिक्स करायचं. हे बघा गाईज, आज यांची जर बडबड ऐकत असले ना मग तर माझं काम होणारच नाही.
आता मी पप्पाला चहा करायला, दीदीच्या पप्पाला चहा करू लागले, चहा बनवायला लागले या प्यायला.
आणि हे इकडं बघा, आता पूर्ण पाण्यापासून, आता काही वेळा दूध नसतं अवेलेबल, त्यामुळे एकदम सोपं आहे बघा पाणी. थोडं थोडं करून आता मिक्स करू. तर गाईज पाणी टाकून असं बॅटर करायचं आपल्याला, असं मिक्स करायचं एकदम व्यवस्थित. अजून याच्यात मी इनो वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे.
हिस्ट्री येत असेल ना.
तर गाईज, मम्मी पप्पा तर गेले बाहेर. आता थोडी शांतता भेटेल मला, म्हणजे मधी मध्ये डिस्टर्ब तर नाही होणार. तर मी केकची फुल रेसिपी अशी पण दाखवलेली आहे, पण थोडीशी नाही म्हणून दाखवते, कारण टाईम आपल्याकडे भरपूर आहे. आता वाजते बघा 8 वाजते. केकचं बॅटर बनवलं आहे मी आणि केकचं बॅटर बघा असं. आणि आता हे बघा, रिकाम्या कुकरमध्ये नुसती प्लेट टाकली आहे आणि मिडियम गॅसवर. त्यानंतर आपल्याला बारीक गॅसवरच ठेवायचं आहे, पण सध्या मिडियम गॅसवरच ठेवलं आहे, कारण हीट थोडीशी जमा झाली पाहिजे ना. तर हे बघा, आधी मी दाखवलेल्या पेपरवर डब्याचा आकार घेतला आणि भांड्याला फक्त तेल लावलं आहे आणि ते पेपरमध्ये लावलं आणि ते पेपरला, यालाच बटर पेपर म्हणतात. जे तुम्ही बाहेर बघता ना केक, जर तुम्ही नुसतं तेल लावलं तर एखाद्या वेळेस केक चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळं म्हणाले. आणि फास्ट करू जरा. आता असा बघा, आपला हा केक टीन रेडी ना, हा कुकरचा डब्बा आहे. घरच्या घरी सिम्पल पद्धतीने कसा केक करायचा मी तो सांगितला आहे. आता जास्त हे नाही करायचं. फर्स्टली आता आपण करू केकमध्ये इनो. मी का आधीच की नुसतं बॅटर बनवून ठेवलं, इनो का नाही टाकला त्याचं पण कारण सांगते. हे बॅटर आहे, हे बघा, हे बॅटर आणि ही इनो, ही आपली नॉर्मल जी सॉल्टेड इनो असते, ही लेमनची, तुम्ही कुठलीही पण वापरू शकता. आणि माझ्या ज्या फ्रेंड्स होत्या का, म्हणजे क्लासेसच्या वगैरे फ्रेंड्स होत्या ट्युशनच्या, त्यांनीसुद्धा माझी केकची रेसिपी केली आणि खरंच सांगते, माझा केक मी जी रेसिपी दिली त्यांनी केलेला आहे आणि त्यांचा केक जमलेला आहे. तर तुम्ही पण एकदा नक्की केक करून बघा आणि कसा होतो नक्की मला कमेंट्स करा. म्हणजे मी जर माझ्या मम्मीचं रेसिपीचं चॅनल आहे तर त्याच्यावर पण टाकेलच नक्कीच आणि दाखवते पण तुम्हाला. चलो, हे बघा, हा केकचं बॅटर. हे केक टीन आपल्याकडे रेडीमेड केक टीन नसतं, त्यामुळे मी ही घरी आपला केक असा मी ठेवला आणि कुकरच्या झाकणाची शिट्टी काढून घ्यायची. हा केक ठेवला मी आणि ही कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि शिट्टी काढून घ्यायची. गॅस थोडा बारीकच ठेवणार, जास्त फुल पण नाही, थोडासा काहीतरी. आणि थोडा वेळ आपल्याला गॅस वर काय करणार, हा पसारा आवरणार. पसारा नाही आवरला तर मम्मी मला रागवणार. आणि इकडे बघा काय करतोय एकाक्ष, झोपतोय त्याला बर.
1 hour later.
तर गाईज मी ना कुकरचं झाकण काढून बघितलं होतं, शिट्टी काढली तर हे बघा अशी थोडे थोडे एजेस आता म्हणजे फुगणं चालू झालं आहे केकचं. तर असंच होऊ द्यायचं आहे थोडा वेळ आणि परत झाकून पुन्हा थोडा वेळ ठेवायचा आणि गॅस आता थोडा फुल करू आपण लवकर. हां, थोडं मीडियम केलेलं आहे. मी आता एक रील टाकला, टाइमपास केला आणि स्वतःला पण थोडंसं करते ना रेडी. क्लिन्झिंग तर झालेली आहे. क्लिन्झिंगनं फायदा असा आहे की आपला चेहरा क्लीन होतो. आता थोडंसं आवरते, थोडंसं स्वतःला पण रेडी करते. आणि इथं बघा मम्मी कांदा कापते म्हणून डोळ्यातून पाणी काढायला.
लय तिखट आहे का आता?
कशी तोंड करते ह्याची काय असते रे मध्ये मध्ये कधी बी कांदा कापते, कारण की मम्मी बनवते खिचडी, अजून काय काय समोसे आणि हा केक.
झालं 31st day आमचं.
डबल बोल. देवाला केक पण ठेवला आम्ही. आणि आमचा दिवा बघा, दिव्यात चंद्रकोर आहे. याचा काय अर्थ असेल
कमेंटमध्ये सांग.
नक्की कमेंटमध्ये सांगा की दिव्यामध्ये चंद्रकोर आली आहे. बघा अजून दाखवते, हे बघा अशी आली आहे. तर काय याचा अर्थ नक्की कमेंटमध्ये सांगा. देवाला काय सांगायचं आहे की 2026 कसं जाणार आहे, काय हिंट देत आहे का देव? हां,
काय माहिती बाई, 25 तर लय बेकार गेले.
25 वर्ष, 2025 वर्ष नाही, 2025 इतकं बेकार गेलंय की सांगायचं पलीकडं.
आमच्यासाठी लय बेकार गेलं.
आणि तुम्हाला तर सांगितलं नाही आणि सांगणार पण नाही, कारण मी माझ्या वाईट मेमरीज नाही शेअर करणार, जे चांगलं ते शेअर करणार.
कारण खूप आहेत, व्हिडिओ न येण्यामागचे कारणं पण खूप आहेत. ते आता नंतर कधीतरी सांगू. खूप बेकार, खूप खूप बेकार गेले 2025. म्हणून मला 2026 खूप छान आणि मी त्याला कोणाला पण त्याच्यात इंटरफेअर करू देणार नाही. कळलं?
कळलं.
खाना samosa party. Happy New Year to all my YouTube family. बघा, रात्रीचे 12 वाजले. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Stay happy. Bye. Happy New Year.
चल ना, उठ ना सध्या.
खाऊ घालायला.
उठ ना.
झोपलं तो. Happy New Year to all. 2026च्या खूप खूप शुभेच्छा.
थोडं थोडं, एवढं एवढं.